सध्याच्या काळात लोकांमध्ये माणुसकी राहिलेली नाही असं सहज बोलता बोलता बोललं जातं. परंतु आजच्या जमान्यातही काही लोकांमध्ये हा प्रामाणिकपणा टिकून आहे. याचा प्रत्यय देवळाली प्रवरा येथील शेतकरी सेवानिवृत्त कर्मचाऱ्याच्या कृतीतून दिसून आलाय. स्वतःच्या बँक खात्यात नजरचुकीनं दोन लाख तीन हजार आठशे सतरा रुपये आलेल्या रकमेच्या पैशांचा मोह न ठेवता भारतीय जीवन बीमा निगम एल आय सी श्रीरामपूर कार्यालयात परत देऊन देवळाली प्रवरा येथील मुकुंद उर्फ राजू बापूसाहेब चव्हाण यांनी त्यांच्या कृतीतून प्रामाणिकपणा दाखवून दिलाय. या कृतीचं सध्या समाज माध्यमातून कौतुक करण्यात येत आहे. देवळाली प्रवरा येथील रहिवासी व ताहाराबाद येथील संत कवी महिपती महाराज पायी दिंडी सोहळ्याचे चोपदार आणि देवळाली प्रवरा सोसायटीचे सेवानिवृत्त अकाउंटंट मुकुंद उर्फ राजू बापूसाहेब चव्हाण यांच्या स्टेट बँक खात्यात भारतीय आयुर्विमा महामंडळाच्या कर्मचाऱ्याकडून नजरचुकीनं अशोक भोत या विमाधारकाची रक्कम चव्हाण यांच्या खात्यात ट्रान्सफर झाली होती. चव्हाण हे स्टेट बँक खात्याचा जादा वापर करीत नसल्यानं या खात्यात मोठी रक्कम जमा झाल्याची माहिती नव्हती. दोन दिवसांपूर्वी चव्हाण हे स्टेट बँकेत गेले असता खात्यातील शिल्लक रकमेची माहिती घेतली असता माझ्या खात्यात एवढी रक्कम नव्हती, माझ्या खात्यात एवढी रक्कम कुठून आली असं बँक अधिकाऱ्यांना विचारले. सदर रक्कम कोणी जमा केली याची विचारणा केली असता भारतीय जीवन बीमा निगम कडून जमा करण्यात आल्याचं समजलं. विमा कंपनीकडून तर मला काही येणे नसताना मोठी रक्कम कशी जमा झाली याची माहिती घेण्यासाठी श्रीरामपूर येथील भारतीय जीवन बीमा निगमचे कार्यालय गाठले. विमा महामंडळाच्या कार्यालयातून मिळालेल्या माहितीनुसार चव्हाण यांचे खाते क्रमांक अशोक भोत यांच्या विमा पॉलिसीला जोडला गेला असल्याने अशोक भोत यांची रक्कम चव्हाण यांच्या खात्यात वर्ग झाली असल्याचा खुलासा झाल्यानंतर प्रामाणिकपणे सदर रक्कम चव्हाण यांनी परत देण्याचं ठरवलंय. शिवजयंतीच्या मुहूर्तावर दोन लाख तीन हजार आठशे सतरा रुपये धनादेश भारतीय जीवन बीमा निगम राहुरीचे उपशाखाधिकारी शिवराज जाधव, सहाय्यक प्रशासकीय अधिकारी राजेंद्र मुसमाडे यांच्या ताब्यात देण्यात आला. प्रामाणिकपणामुळे विमाधारकास त्यांची रक्कम परत करण्यात आली. यावरून आजही माणुसकी टिकून आहे. यावेळी नामदेव चव्हाण, माजी नगरसेवक अजित चव्हाण, अभय चव्हाण, अनिल पठारे, बाबा सरोदे आदी उपस्थित होते. भारतीय जीवन बीमा निगमच्या प्रभारी अधिकारी प्रज्ञा कुलकर्णी यांनी सध्याच्या काळात प्रामाणिकपणा शोधून सापडत नाही असं बोललं जात आहे. एखादी मोठी रक्कम हाती लागल्यास ती संबंधितांना परत दिल्याचं प्रसंगही दुर्मिळच, पण आजही माणुसकी प्रामाणिकपणा जिवंत असल्याची प्रचिती राजेंद्र चव्हाण यांच्या कृत्यातून दिस-, दिसून आली आहे. त्यांनी दाखवलेल्या प्रामाणिकपणाबद्दल प्रज्ञा कुलकर्णी यांनी चव्हाण यांचे आभार मानले. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
नमस्कार, मी शिवराज जाधव, उपशाखाधिकारी, राहुरी ब्रांच, श्रीरामपूर शाखा. अ, श्रीयुत मुकुंद अण्णा चव्हाण यांच्याकडे दीड महिन्यापूर्वी एल आय सीच्या पॉलिसीची मॅच्युरिटी जी आहे ती चुकून त्यांच्या अकाउंटला वर्ग करण्यात आली होती. परंतु जेव्हा त्यांच्याशी संप त्यांनी आमच्याशी संपर्क साधला आणि त्यांच्याशी बोलणं झालं, त्यांनी विनाविलंब अ, त्वरित सांगितलं की मी माझा चेक तुम्हाला देतो आणि त्यांनी उद्याचा शिवजयंतीच्या मुहूर्तावरचा चेक दिलेला आहे. आम्ही त्यांचे अत्यंत धन्यवाद व्यक्त करतो आणि त्यांनी आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो.
नजर चुकीने ही रक्कम कशी त्यांच्या खात्यात आली? काय चूक झाली ते नेमकं?
ज्यावेळेस आपण अ, पॉलिसीची रक्कम जमा करतो त्यावेळेस अकाउंट नंबरमध्ये फीड करताना काही चूक झाली होती आणि ही दोन हजार चौदा पंधराची गोष्ट आहे, म्हणजे त्या वेळेस झालेली चूक होती.
हां.
हं?
sir.
L I C ऑफिसमधून माझ्या स्टेट बँकेच्या खात्यामध्ये दोन लाख तीन हजार आठशे सतरा रुपये नजरचुकीने माझ्या खात्यामध्ये जमा झाली होती. सदरची रक्कम साधारणतः एक ते दीड महिन्यापूर्वी माझ्या अकाउंटला जमा झाली. माझ्या लक्षात आल्यानंतर ती रकमेचा मी कुठलाही व्यवहार केलेला नाही, तशीच माझ्या खात्यामध्ये ती जमा ठेवली आणि नंतर चौकशी करता गेलो असता त्यांनी सांगितलं एल आय सीचे माझी कुठल्याही प्रकारची पॉलिसी नव्हती. मग एल आय सी ऑफिसमध्ये फोन केल्यानंतर त्यांचे साहेब लोक या ठिकाणी आले. त्यांनी मला पत्र देऊन सांगितले की सदरची रक्कम ही चुकून आलेली आहे. ती रक्कम मी त्यांना या ठिकाणी आज शिवजयंतीच्या दिवशीचा चेक देऊन ही सगळीची सगळी रक्कम त्यांना परत केलेली आहे. बस एवढेच, कारण परमार्थामध्ये आपण काम करतो. जे आपलं तुकाराम महाराज म्हणले होते, सोने रुपये आम्हा मृत्युके समान, त्या पद्धतीने जी आपली नाही ती आपण तशीच त्यांना परत करत आहोत. एवढंच परमार्थामधून शिकलो. चंद्रशेखर पाटलाच्या शि शिस्तीमध्ये वाढलेले आम्ही माणसं आहोत. या ठिकाणी आम्ही त्यांना ती रक्कम एल आय सी ऑफिसला परत करत आहोत. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.